त्याची कमेटी लय भारी असतात आम्ही.
या ब्रँडच्या माध्यमातून एक आपलं नाव बनवलं राहुल माथे सर यांनी.
दिसतंय.
या लाईव्हच्या माध्यमातून गेल्या वर्षी सुद्धा या सामन्यामध्ये अतिशय जबरदस्त अशी लढत पाहायला मिळते. कातळवाडी संघानं शेवटच्या क्षणापर्यंत या मैदानावर ते भिडले होते. आज पाहूया कोणती रणनीती आपल्याला कातळवाडी संघाकडून पाहायला मिळते. तेवढाच कॉन्फिडन्स उतरलेला ओंकार इलेव्हन संघ गेल्या टुर्नामेंटमध्ये या ग्राउंडवर त्यांनी प्रथम क्रमांक 1 बॉल 5 धावा असताना षटकार मारून मॅच जिंकून हा कॉन्फिडन्स या मैदानामध्ये दाखवतात का?
अच्छा, इकडे या.
कोणत्या रणनीती आखतायत, कोणतं प्लॅनिंग चालू आहे, काय क्षेत्ररक्षणामध्ये बदल असतील, काय फलंदाजीमध्ये बदल असतील, काय गोलंदाजीमध्ये बदल असतील, काहीतरी नेमकं प्लॅनिंग नक्की केलं असेल.
बोला.
पाहूया या सामन्यामध्ये आपल्याला कोणता संघ वरचढ पाहायला मिळतो ते. राधाकृष्ण कातळवाडी या ओंकार इलेव्हन शिरवली दोन्ही हे पंचक्रोशीतले संघ आहेत.
अरे इकडं जायचं तर काय करतोस तू?
सगळ्या प्लेअरला एकमेकांना ओळखत आहेत.
ए, काय बघतोस?
आणि सर्वात पहिलं अभिनंदन करावं लागेल ते आमच्या पंचांचं असोसिएशन पंच आहेत आणि पंचगिरी खूप तटस्थ आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळते.
ए, तू काय लावलायस?
बस मी जास्त झूम नको करू.
ए, तुम्ही कशाला आलो?
हा लाईव्ह बघतोय.
सलामीची पहिली जोडी राहुल मासी आणि अभिषेक मांडवकर.
हो का? मग लिंक पाठव ना आम्हाला.
जबरदस्त असा न्यू पॅटर्न कातळवाडी संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि तेवढंच क्षेत्ररक्षण सजवलंय ते ओंकार इलेव्हन संघाला.
ए, लिंक पाठव. हा, ग्रुपवर टाक.
पहिलं षटक घेऊन येतोय तो
मग ती पाठवतो ना सगळ्यांना. हे दिसतंय ना थोडं तरी?
बघ रे, दिसतंय का?
1518 जर्सी नंबर नितेश.
हा, बस झालं.
दिसतंय.
2-3 पावलांचा रन पंचाला पार करत लागला. पहिला चेंडू आणि मात्र रिव्हर्स शॉटच्या नादामध्ये फक्त प्रयत्न, चेंडू मात्र निर्धाव जातोय. राहुलच्या टप्प्यामध्ये येत नाही राहुलला तो सापडत.
ए, आपण जर हे लावला, फोन लावला, प्रॉपर दिसेल ना?
पहिला चेंडू निर्धाव. पहिल्या चेंडूवर आक्रमण करण्याची तयारी मात्र नियोजित ठेवली होती.
माझी गाण काय लाईट त्यांच्यातच पाठवतो, पण नेट पाहिजे ना त्याला जास्त.
तुम्ही आजपर्यंत युट्यूब लाईव्हच्या स्पर्धेमध्ये जर बघितलं असाल तर रिव्हर्स शॉटचा बादशाह राहुल आज आपण बघितले असतील की अत्यंत सुंदर असे षटकार त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत.
अनलिमिटेड लावून ठेवायचा. हा. हॅलो. हा, बोला ना.
पाहूया नितेश यांचा पुढील चेंडू राहुलसाठी.
हा, बोला.
पहिला चेंडू मात्र समजलेला नव्हता, दुसऱ्या चेंडूसाठी प्रचार केला.
काय?
2 ते 3 पावलांचा रन पंचाला पाठ.
हो, आलोय, टुर्नामेंटला आलोय इकडे.
हा सुद्धा रिव्हर्स शॉटच्या नादात हा सुद्धा चेंडू निर्धाव जातोय. काहीसं प्लॅनिंग जरूर दिसतंय, काहीतरी नियोजन जरूर दिसतंय मैदानामध्ये, आपल्याला काहीतरी रणनीती दिसते.
हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा पम्या.
मात्र ओमकार इलेव्हन संघानं आपला मनसुबा डिक्लेअर केलेला आहे.
हॅलो.
रिव्हर्स शॉट असू दे किंवा स्ट्रेट असू दे, ऑफ साईड असू दे, लॉंग साईड असू दे, मात्र काहीतरी प्लॅनिंग नियोजित करून ठेवलेलं आहे.
11 सॉन्ग.
त्याप्रमाणे आपल्याला षटक टाकताना पाहायला मिळत ते नितेश राजापकर यांचा पुढील चेंडू मारा करतोय राहुलसाठी. हा सुद्धा अतिशय देखणा चेंडू, तिसरा चेंडू.
Ball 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 ball.
जोरदार अपील मात्र पंचांकडे करतायत, परंतु चेंडू मात्र निर्धाव जातोय.
लांब. कारण गावाला आपण कुठे जवळच असतो नाही बाजू.
3 चेंडू सलग निर्धाव.
हा सुद्धा एक रेकॉर्ड आहे. 3 चेंडू निर्धाव जाणे म्हणजे क्रिकेट, सोप्या सोपा झेल सोडणं म्हणजे क्रिकेट, एक चेंडूला 5 धावा असताना षटकार मारून मॅच जिंकणं म्हणजे क्रिकेट, अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण करणं म्हणजे क्रिकेट, संघासाठी खेळणं म्हणजे क्रिकेट, वाडीसाठी खेळणं म्हणजे क्रिकेट, गावासाठी या मैदानात उभं राहणं म्हणजे क्रिकेट. पाहूया नितेशांचा पुढील चेंडू राहुलला.
हा बघ,
आता मात्र थोडीशी बॅटची कट देऊन चेंडू ढकललाय.
हे आला बॉल, आला बाउंड्री धावत.
एक धाव पूर्ण केलाय, दुसरी धाव पूर्ण केली आहे, तिसऱ्या धावाचा कॉल केलाय, परंतु 2 धावावर मात्र समाधान मानाल तर राहुलसाठी संघाचं खातं ओपन होत आहे 2 या धावसंख्येनं.
हा पम्या मैदानात आहे, त्याला ऑफिसला पाठवले बघ. तो आता 1.5 लाख घेऊन आलाय, उद्या एक पाठवणार आहे. अरे कॅश काढायला जमली नाही त्याला ATM मधून, नाही तर तुझ्या अकाउंटला मारून घे. गेलास ऑफिसला? हा, त्या तुझ्या अकाउंटला मारून घे, त्याला बोल मी कॅश काढून देतो. हे जिंकलं, जिंकलं ना?
जबरदस्त असा टोलावला चेंडू पाहूया, झेल होतो का, परंतु हा उंच टोलावला चेंडू आणि हा जाईल सीमारेषे पार 4 धावांसाठी.
हा किरण बाहेर गेला अलिबागला.
राहुल मासे यांच्या बॅट मधून निघालेला हा पहिला चौकार.
50 येते
संघाची धावसंख्या मात्र वाढते. पहिले 3 चेंडू निर्धाव असताना सुद्धा धावसंख्या झाली ती 6.
सांगायला नको
5,000 रुपये मला दिला नाही, 5,000 रुपये दिला तर मी देईन केलाय.
नाही, त्याला माहिती आहे. जिंकल्यावर भेटतील.
5,000चा प्लेअर आहे, 5,000चा प्लेअर आहे पण तू.
हो हो पाठवतोय. नाही पाठवतोय. हे कुठे लिंक पाठवली?
धन्यवाद डीजे विकास लांबोरे सर यांच्या वाणीतून निघालेले सुंदरसं गाणं कोकणी फायटर संघासाठी पनवेल येथील या सामन्यामध्ये त्यांनी गायलं होतं आणि अतिशय सुंदरसं गाणं.
नाही
पाहूया नितेशांचा पुढील चेंडू राहुलसाठी.
नाही रे, कुठे
हा मात्र निर्धाव जातोय.
मला पाठव.
जोरदार अपील करतायत, परंतु पंच आपली भूमिका तटस्थ. चेंडू निर्धाव जातोय.
नाही ग्रुपात. हा ग्रुपात
धावसंख्या मात्र आहे तिथेच. खरोखर सुंदर असं षटक म्हणावं लागेल नितेश यांचं. काही टुर्नामेंट्स गेल्या टुर्नामेंट्स मध्ये पाहिलं तर उत्कृष्ट बॉलर, बेस्ट बॉलर असे अवॉर्ड त्यांना मिळालेले आहेत.
तुला इकडे नाही येणार तर पूर्ण
आपल्या गोलंदाजीच्या बळावर त्यांनी अनेक सामने आपल्या संघाला जिंकून दिलेत.
येणार ग्रुपवर. नाही
परंतु आज आपल्याला एका त्यांच्या खेळाडूची कमी भासते, ती म्हणजे शिरवली गावची आग, अर्थात प्रसन्न राजापकर ग्राउंडवर दिसत नाही आहेत, प्रचारामध्ये बिझी आहेत.
मी पाठव ना.
माझा आवाज लाईव्हच्या माध्यमातून त्यांना पोहोचत आहे.
840. वाण लावून पितोस मांजर चोत. 8404056. माझं तिथे नाचाचं मी नको.
कायशी रणनीती आखताना पंचांना विनंती आहे, 3 षटकाचे सामने आहेत, जर लवकरात लवकर सामना चालू ठेवायचा. हा राहुल काहीतरी इशारा करतोय, पंचांना लक्ष ठेवायचं आहे. 3-3 षटकांचा सामना आहे. पंच तुम्हाला सांगितलंय का?
पोर आहे ती
जरा ते बंद कर ते. पंच गेल्या सामन्यामध्ये दिली होती.
गाण देईल तुला
दारूसाठी. हा गाण नाही, गाण मारीन मी.
अरे पण वरात पण तिथेच असेल त्याची मग.
बस हे करायचे
मंडळाचे कोणी आयोजक असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे.
लग्नाच्या घरी जाऊन पाठवले कोण
आपला ठेवायला खाली.
नितीन धुरे.
आम्ही काय लग्न लागला गेलो की आम्ही सुटलेलो. मग तू काय काय खाल तिकडे काय पण कर.
पाठवले
हा भाऊजी मध्ये काय पण करतो, कसं करायचं? मग तुमचं पोर येणार की येणार नाही ना ना
3 षटकांचा सामना असेल.
1000 रुपये रिटर्न घ्या ना.
अंपायर बोललेत का 4 षटकांचा? ठीक आहे, हा सामना खेळूया आपण, काही हरकत नाही. आपण दोन्ही संघ आपले पंचवर्षीतले संघ आहेत.
स्पॉन्सर बाय नाव
मंडळ तुम्हाला नक्की सपोर्ट करेल. मंडळाचा विचार तुम्ही संध्याकाळी 6 नंतर नक्की करा.
म्हणजे स्पॉन्सर कोण असा तुम्ही सांगा. मी तुम्हाला माझ्या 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 शिवा झाली मग तुझ्या गाणी एवढी खास करता.
आपल्या या मॅचसाठी दीप सिटीचे रहिवासी निलेश आणि हरपीत सर यांचं आपण इथे आगमन झालेलं आहे.
अरे आपलं बॉल आप जाऊया जा.
आमच्या या पूर्ण मंडळाच्या वतीनं आपण त्यांचा छोटासा पुष्पगुच्छ स्वागत करतोय.
कॉपी लिंक
दारू पण करता.
तर त्यांना विनंती करतो नितीन त्यांचं स्वागत करून घ्यायचं आहे.
हा आपण हे खरं आपले बॉल आपण कुठे आहे?
पाठवले तुला.
पुढचं षटक घेऊन आला तो प्रणय, डावखुरा फलंदाज गोलंदाज. पाहूया प्रणय यांचा पुढील चेंडू.
ए तू तिकडे जा.
हा मात्र वाईट चेंडू, अतिरिक्त धाव,
हा पाठवतो लिंक पाठवले बा.
अतिरिक्त धाव आणि धाव संख्या वाढते.
मोबाईल मध्ये पाणी गेलं हातात दिसत पण नाही काय.
हे लाईक केले रे आम्ही, सबस्क्राईब पण करतो.
क्लिअर दिसतंय का?
आहे झोले 15 जण बघायला लागले.
विनय दिसतंय का?
माझाच आवाज येत आहे हो, दिसत आहे.
प्रणय यांचा पुढील चेंडू पाहूया.
या नाही तर
मलाच बोलतो.
2 ते 3 पावलाचा छोटासा पंचांना पार करून टाकला चेंडू आणि आज सुद्धा वाईट चेंडू. सलग 2 चेंडू वाईट टाकले, 2 अतिरिक्त धावा.
ते ना घेऊन लाव ना कसा होता.
गाडीवर ठेव मस्त. हे येतोय आवाज मस्त आहे.
2 धावा धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती 8.
हे ना पाठवली
पाहूया प्रणय यांचा पुढील चेंडू कोणत्या रणात टाकला जातोय तो.
ग्रुपवर टाकला तुमच्या गावच्या माझा लिंक पाहिजे होती ना त्यांना.
ते येते नंतर थांब इथं येणार तर बघायला.
जबरदस्त असा तोल आला चेंडू पाहूया
6 6
मैदान बघायला
आणि हा जातो सीमारेषे पार. षटकार.
त्याची मैदान पण बघायला येणार येते दुपारी.
या सामन्यातील हा पहिला षटकार,
ते आज घरी जाणार नाहीत ते.
अतिशय उंच असा मागला षटकार.
जमणार म्हणजे इकडे
काहीसं महागडासा षटक पाहायला मिळते ते प्रणयच्या रूपानं.
5 वाजतील
1 चेंडू आणि 8 धावा आतापर्यंत दिलेल्या आहेत.
नाही तर
धावसंख्या झाली ती 14.
आमचं एक पण नाही पिलो.
सगळं बिल
यापुढे होणारा सामना महादेश्वर वेरवली वर्सेस नवतरुण कोंड.
आमची बेवडं नाही, आमची सगळं बेवडं.
संघाने आपण आल्याची नोंद घ्यायची आहे.
आपल्या भागात एक पण नाही बॉलिंग एक पण नाही बेवडं आहे. सगळं बिल नाही. आणि सुपर
हा चेंडू मात्र निर्धाव जातोय.
सगळं विकेट किपर तोच फक्त काढतो 10 वेळा काय
राहू दे, मी आहे इकडे पाठीकडे. बॉल येऊ दे आमच्याकडे.
आम्ही हो हो येऊन दे, आम्ही एक तर बॉल आणलो पाठी.
मैदानातील बॉल अंपायरकडे जमा करायचा आहे तो. यापुढे जर मैदानातले कोणत्याही टीमचा बॉल जर मैदानामध्ये आला तर त्या टीमला पेनल्टी देण्यात येईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मंडळाचं डिसिजन आहे. प्रॅक्टिस करायचे दिवस निघून गेलेले आहेत. आपण स्पर्धेसाठी आलोय. जर समजा खेळताना बॉल मैदानामध्ये आला तर त्या टीमला 3 रनची पेनल्टी देण्यात येईल.
तुमचं नाव तिसरं लक्षात ठेवा.
पुढे चेंडू प्रणयांचा.
आम्ही आता घेऊन यायची.
काही क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शैलेश रागातकर
आता परत
मध्ये एक वेगळं करिअर, एक वेगळी करायची आहे.
हॅलो, हा बस हॅलो
हा देखील उंच असा टोलावल चेंडू पाहूया झेल, परंतु हा जातो सीमारेषे पार 6 धावांसाठी. आज दुसरा षटकार, अतिशय म्हणजे अतिशय महागडं षटक. धावसंख्या झाली 20.
काय जायचं ना? अरे बंडर आणलेला आहे, संपला.
हॅलो हॅलो, हा ईस्टला उतरा, तिथंच ऑफिस आहे लेफ्ट साईडला बाहेर या.
अभिषेक यांच्या बॅटमधून निघाले 2 षटकार. पाहूया प्रणय यांचा पुढील चेंडू. हा मात्र आता समाधानकारक टोलवलाय.
लेफ्ट साईड, हा एकच ब्रिज आहे.
काही चेंडूला समाधान कारक क्षेत्रामध्ये टाकून घाई न करता फक्त एक धाव घेऊन गेलेले.
ब्रिज चढल्यानंतर लेफ्ट साईडला बाहेर या. हा, लेफ्ट साईडला.
दुसऱ्या धावेचा कॉल होता, परंतु पंच.